कागल तालुक्यातील कुरुकली येथील दलित समाजाच्या वसाहतीचा बहुतांशी भाग महापुराच्या काळात पाण्याखाली जातो. या पूरग्रस्त दलित समाजाच्या पाठीशी ठाम उभा असल्याचा दिलासा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला. तसेच महापुरापासून संरक्षणासाठी त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचेही नामदार मुश्रीफ म्हणाले. नामदार मुश्रीफ यांनी कुरुकली येथील महापुरामुळे श्री घोडेकर मंदिरात स्थलांतरित झालेल्या 15 कुटुंबियांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. मागासवर्गीय वसाहतीजवळ असणारा ओढा पिंचिंग करून या ओढ्यावर साकव बांधकाम करू, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी बोंगे, मुरगुडचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे, ग्रामसेवक कुंभार, आरोग्य विभागाचे पथक उपस्थित होते.